हॅलो फ्रेंड्स, मी मयुरी. आज आपण 36 साईज प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यानंतर फुल शोल्डरचा मार्क करून घ्यायचा आहे. फुल शोल्डर आहे 14.5, तर 14.5च्या निम्म्या अंतरावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. 14.5चं निम्मं अंतर 7.25 येते, तर 7.25वरती मी एक मार्क करून घेते. हे मार्क अस्तरच्या अनफोल्ड साईडने मार्क करून घ्यायचं आहे. यानंतर शोल्डर डाऊनचा मार्क करून घ्यायचा आहे. शोल्डर डाऊन 1 इंच आहे, तर 1 इंचावरती मी एक मार्क करून घेतलेला आहे. यानंतर नेक विड्थचा मार्क करून घ्यायचा आहे. नेक विड्थ 2.5 इंचवरती एक मार्क करून घेतलेला आहे. आता हे दोन्ही मार्क मी क्रॉस लाईनने ड्रॉ करून घेते. यानंतर पुन्हा एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. इथे आपण मायनस शोल्डरचा मार्क करून घेणार आहे. मायनस शोल्डर हे मी डीप नेक दोन्ही असल्यामुळे मी मार्क करून घेते. तर मायनस शोल्डर हे फुल शोल्डरमधून 2.5 इंच वजा करून करायचे. तर 14.5मधून 2.5 इंच वजा केल्यानंतर 12 इंच येते. तर 12 इंचाच्या निम्म्या अंतरावरती मी एक मार्क करून घेतलेला आहे. तर 12 इंचाचं निम्मं मी 6 इंच आले, तर 6 इंचवरती मी एक मार्क करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला रेडी शोल्डरचा मार्क करून घ्यायचा आहे. मायनस शोल्डरपासून रेडी शोल्डरचं मार्क करून घ्यायचं आहे. तर माझा रेडी शोल्डर 2.5 इंच आहे, त्यामध्ये मी शिलाईचं 0.75 इंच ॲड करून एक मार्क करून घेतलेलं आहे. यानंतरनं मी चेस्ट लाईनचा मार्क करून घेणार आहे. चेस्ट लाईनचा मार्क करत असताना त्याला एक फॉर्म्युला आहे, फुल चेस्ट प्लस 1 इंच डिवाइड 6 अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे. तर माझं त्या पद्धतीने 6 इंच आणि 1 रेष एवढं आलेलं आहे, तर मी त्या पद्धतीने एक मार्क करून घेते. आता मी फुल चेस्ट लाईनचं मार्क करून घेणार आहे. तर फुल चेस्ट प्लस 1 इंच डिवाइड 4 अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. तर माझा आलेला आहे 9.25, तर 9.25 वरती एक मी मार्क करून घेते. यानंतरनं शिलाई मार्जिन 1.5 इंच ठेवायचे आहे. 1.5 इंचवरती मी एक मार्क करून घेतलेला आहे. यानंतरनं मायनस शोल्डरचं जेवढं अंतर आहे तेवढं चेस्ट लाईनला मार्क करून घ्यायचं आहे आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. व्यवस्थित स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यानंतरनं चेस्ट लाईनला सुद्धा एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
यानंतरनं आर्महोलच्या मिडलवरती एक मार्क करून घ्यायचा आहे. मिडलवरती मी एक मार्क करून घेतलेला आहे. यानंतरनं मी चार्टनुसार आर्महोलचा क्रॉस मार्क किती घ्यायचा ते बघणार आहोत. तर फुल चेस्ट आपली आहे त्यानुसार आणि आता आपण बॅक पार्ट बनवत आहोत त्यानुसार चार्टमध्ये जेवढं अंतर आलेलं आहे तेवढाच क्रॉस मार्क घ्यायचा आहे. तर माझा चेस्ट लाईन आहे 32, त्यानुसार माझा बॅक पार्टला क्रॉस मार्क आलेला आहे 1 इंच. तर मी आर्महोलला क्रॉस मार्क 1 इंचावरती एक मार्क करून घेतलेला आहे. आता French curve, middle point, cross mark आणि चेस्ट लाईनचा मार्क आहे या तिन्हीवरती व्यवस्थित फ्रेंच कर्व सेट करून एक क्रॉस गोल राऊंड आखून घेतलेला आहे. अशा पद्धतीनेच गोल राऊंड आखून घ्यायचा आहे. माझे तिन्ही पॉईंट फ्रेंच कर्वला व्यवस्थित मॅच झालेले आहेत. अशाच पद्धतीने मॅच करायचे आहेत. यानंतर फुल लेंथचा मार्क करून घ्यायचा आहे. फुल लेंथ आहे 14, त्यामध्ये 1 इंच ॲड करून मार्क करायचा आहे. तर 15 इंचावरती मी मार्क करून घेतलेला आहे. आता या मार्कवरून एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला वेस्टचा मार्क करून घ्यायचा आहे. तर पूर्ण कंबर घेर प्लस 2 इंच आपल्याला टक्सचा ॲड करून डिवाइड 4 अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. तर माझा आलेला आहे 8 इंच, तर मी 8 इंचवरती एक मार्क करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये शिलाई मार्जिनचं 1.5 इंच ॲड करून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही क्रॉस मार्क आहेत वेस्टचे आणि आर्महोलचे, हे दोन्ही मार्क क्रॉस लाईनने ड्रॉ करून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला नेकचं मार्क करून घ्यायचं आहे. बॅक नेक माझा डीप आहे तर मी 11 इंचावरती एक मार्क करून घेतलेला आहे आणि नेक विड्थ जेवढी आहे तेवढीच खाली मार्क करून घ्यायचा आहे आणि एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आणि मला जी डिझाईन नेकची हवी आहे त्या पद्धतीनुसार मी मार्क करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे नेक ड्रॉ करू शकता. नेक ड्रॉ करून झाल्यानंतर फ्रंट पार्ट ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि फ्रंट पार्टची कटिंग झाल्यानंतर मग शेवटी बॅक पार्टची कटिंग करून घेणार आहे. तर माझा नेक ड्रॉ करून झालेला आहे.
आता फ्रंट पार्ट ड्रॉ करून घेणार आहे. तर मी फ्रंट पार्ट हे एक्स्ट्रा अस्तरवरती कट करून घेणार आहे आणि नंतर मेन अस्तरवरती ड्रॉ करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. यानंतर मी फुल शोल्डरचं मार्क करून घेणार आहे. फुल शोल्डरमधच्या 14.5 आहे, त्यातून 7.25 इंचावरती मी एक मार्क करून घेतलेला आहे. शोल्डर डाऊन 1 इंच घेतलेला आहे आणि नेक विड्थ 2.5 इंच घेतलेले आहे आणि यानुसार मी हे दोन्ही मार्क क्रॉस लाईनने ड्रॉ करून घेतलेले आहेत. यानंतर मायनस शोल्डरचा मार्क करून घ्यायचा आहे. फुल शोल्डरमधून 2.5 इंच वजा करून मायनस शोल्डरचा मार्क करून घ्यायचा आहे. फुल शोल्डर आहे 14.5, त्यातून 2.5 इंच वजा केल्यानंतर 12 इंच येते. 12 इंचच्या अर्धा निम्म्या अंतरावरती मी मार्क करून घेतलेला आहे. तर मी 6 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. यानंतरनं चेस्ट लाईनचं मी मार्क करून घेणार आहे. चेस्ट लाईनचं मार्क करत असताना त्याला फॉर्म्युला आहे फुल चेस्ट प्लस 1 इंच डिवाइड 6 अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे. तर त्या पद्धतीने माझं 6 इंच आणि 1 रेष एवढं अंतर येत आहे. तर मी व्यवस्थित मेजर टेप सेट करून 6 इंच आणि 1 रेष एवढ्या अंतरावरती एक मार्क करून घेते. यानंतरनं मायनस शोल्डर, यानंतरनं चेस्ट लाईनला सुद्धा स्ट्रेट लाईनने ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता मी रेडी शोल्डरचा मार्क करून घेणार आहे. तर माझा रेडी शोल्डर आहे 2.5 इंच, त्यामध्ये 0.75 इंच मी शिलाई मार्जिन ॲड करून एक मार्क करून घेतलेला आहे. यानंतरनं मी चेस्ट राऊंडचं मार्क करून घेणार आहे. मी फ्रंट पार्ट बनवते तर 36 प्लस 4 इंच डिवाइड 4 अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. तर माझा आलेला आहे 10 इंच, तर मी 10 इंचवरती एक मार्क करून घेतलेला आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनवरती सुद्धा एक मार्क करून घेतलेला आहे. आता आर्महोलच्या क्रॉस मार्कचे मार्क करून घ्यायचे आहे. तर मी फ्रंट पार्ट बनवते, तर फ्रंट पार्टला आपली चेस्ट लाईन आणि फ्रंट पार्टला किती अंतर चार्टनुसार दिलेलं आहे तेवढ्या अंतरावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर माझं 0.75 एवढं मार्क दिलेलं आहे, तर मी तेवढ्या अंतरावरती एक मार्क करून घेतलेला आहे. आता मी आर्महोलच्या सेंटरवरती एक मार्क करून घेते आणि सेंटरवरून 0.25 एवढ्या अंतरावरती आत मी एक मार्क करून घेतलेला आहे. आता फ्रेंच करून व्यवस्थित सेट करून आर्महोलचा शेप द्यायचा आहे. तर शिलाईचा अर्धा इंच सोडून मार्क करायचा आहे. व्यवस्थित फ्रेंच कर्व सेट करायचे आहे.
आणि आर्महोल शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. यानंतरनं मी फुल लेंथचा मार्क करणार आहे. फुल लेंथचा मार्क करत असताना मी त्याबरोबर 3 मार्क करून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी फ्रंट नेकचा मार्क करून घेणार आहे. तर फ्रंट नेक माझा आहे 6.5, तर 6.5 वरती एक मार्क करून घ्यायचा आहे. यानंतरनं शोल्डर टू एपेक्सचा मार्क करून घ्यायचा आहे. शोल्डर टू एपेक्स आहे 9.5, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून एक मार्क करून घ्यायचा आहे. यानंतरनं शोल्डर टू लो चेस्टचा मार्क करून घ्यायचा आहे. शोल्डर टू लो चेस्ट आहे 12.5, तर तिथे मी एक मार्क करून घेतलेला आहे. यानंतरनं फ्रंट पार्टची फुल लेंथ आहे 15.5, तर त्यामध्ये शिलाईचं 1 इंच ॲड करून एक मार्क करून घ्यायचा आहे. यानंतरनं फुल लेंथचा अजून एक मार्क करून घ्यायचा आहे आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यानंतरनं मी हे जे मार्क केलेले आहे ते थोडे डार्क करून घेते. आता एपेक्स टू एपेक्सचा मार्क करायचा आहे. तर एपेक्स टू एपेक्स आहे 7, तर त्याच्या निम्म्या अंतरावरती एक मार्क करून घ्यायचे आणि एपेक्स टू एपेक्स जेवढं आलेलं आहे निम्मं अंतर त्यातून अर्धा इंच वजा करून वेस्ट लाईनला सुद्धा एक मार्क करून घ्यायचा आहे. आता चार्टमध्ये मी दाखवलेलं आहे चेस्ट लाईननुसार वेस्ट लाईन मार्क किती घ्यायचा आहे. तर चेस्ट लाईननुसार माझ्या वेस्ट लाईनला 3 इंच टक्स येतोय, तर 3 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. आता वेस्ट लाईनचे हे दोन्ही मार्क एपेक्स मार्कला क्रॉस लाईनने ड्रॉ करून घ्यायचे आहेत. आता एपेक्स टू वेस्ट लाईनचे जी समोरची लाईन आहे त्याच्या निम्म्या अंतरावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि त्या निम्म्या अंतरातून सुद्धा त्याच्या निम्म्या अंतरावरती सुद्धा अजून एक मार्क करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला. आता सगळ्यात पहिलं जे खालचं आपण मार्क केलेलं होतं तिथून अर्धा इंचावरती एक बाहेर मार्क करायचा आहे. मधल्या अंतरापासून 0.25 एवढ्या अंतरावरती मार्क करायचा आहे आणि पट्टीच्या मदतीने बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आता हा जो पट्टीने आपण शेप दिलेला आहे त्याला कुठे सुद्धा पॉईंट बनवून द्यायचा नाही आणि हाताने तो शेप देऊन घ्यायचा आहे.
व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. आता एपेक्स आणि वेस्ट लाईन जी पहिली रेष होती, लाईन होती, त्यातलं अंतर मोजायचं आहे आणि तेवढंच अंतर समोरच्या लाईनवरती व्यवस्थित शेपनुसार मोजून घ्यायचं आहे आणि तेवढ्याच अंतरावरती मार्क करायचा आहे. तर माझं 6.5 आणि एक रेष आलेलं होतं, तर मी तेवढ्याच अंतरावरती समोर मार्क करून घेतलेला आहे. यानंतर ना आपण आर्महोल डाट घेणार आहोत. तर आर्महोल डाटचा सुद्धा मी चार्ट बनवलेला आहे. तर आर्महोल डाट हा 1.5 इंचावरती आलेला आहे. तर चेस्ट लाईनवरती व्यवस्थित मेजर टेप ठेवून 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि आर्महोलचा मार्क आणि एपेक्स मार्क हे दोन्ही मार्क क्रॉस लाईनने ड्रॉ करून घ्यायचे आहेत. हे मार्क केल्यानंतर एक सिलाईचा शेप देऊन घ्यायचा आहे अर्ध्या इंचावरती आणि त्या शेपनुसार 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि आर्महोलची ही दुसरी क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ही लाईन थोडी मोठीच ड्रॉ करून घ्यायची आहे. आता पहिल्या रेषेतलं अंतर मोजायचं आहे आणि सेम तेच समोरच्या रेषेतलं अंतर मोजून तिथेच एक मार्क करून घ्यायचा आहे. यानंतरनं वेस्ट लाईनचं मार्क करून घ्यायचं आहे. तर फुल वेस्ट राऊंड डिवाइड 4 करायचा आहे. जे काही येईल त्यामध्ये वेस्टचा जो आपण टक्सचं जे मधलं अंतर घेतलेलं आहे त्याच्या निम्मे अंतर त्यामध्ये प्लस करून एक मार्क करून घ्यायचा आहे आणि यामध्ये पुन्हा शिलाई मार्जिनचं 1.5 इंच ॲड करून एक मार्क करून घ्यायचा आहे. प्रत्येकाचं वेगवेगळे हे मार्क येणार आहे. जशा पद्धतीने तुमचं मार्क आलेला आहे त्या पद्धतीनेच तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे आणि क्रॉस लाईनने ते दोन्ही मार्क ड्रॉ करून घ्यायचे आहेत. यानंतर वेस्ट लाईनला अर्धा इंच वर एवढ्या अंतरावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि चेस्ट लाईनला सुद्धा अर्धा इंचावरती खाली एक मार्क करून घ्यायचा आहे आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यानंतर वेस्ट लाईनला जे आपण पहिल्यांदा मार्क केलं ते आणि अर्धा इंच जे आता आपण मार्क केलं ते दोन्ही क्रॉस लाईनने ड्रॉ करून घ्यायचं आहे. यानंतर आर्महोलची जे आपण दुसरी लाईन ड्रॉ केलेली आहे तिथे व्यवस्थित पट्टी सेट करून एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ही लाईन अर्धा इंच जे आपण चेस्ट लाईनला डाऊन जी मार्क केलेलं होतं तिथंपर्यंतच करायचे आहे. यानंतर आर्महोलचा शेप द्यायचा आहे. व्यवस्थित शेप देऊन घेतलेला आहे मी, अशाच पद्धतीने शेप द्यायचा आहे.
यानंतरनं एपेक्स टू वेस्ट लाईनमधील जे आपलं अंतर होतं सेम तेच अंतर आपण समोरच्या बाजूला सुद्धा मोजून मार्क केलेलं होतं. त्यानंतरनं जे आपलं खाली एक्स्ट्रा जे अंतर राहिलेलं आहे त्यापेक्षा डबल अंतरावरती वेस्ट लाईनला एक मार्क करायचा आहे आणि हे दोन्ही मार्क क्रॉस लाईनने ड्रॉ करून घ्यायचे आहेत. यानंतरनं आपण सेंटर जे टक्स आहे त्याचं मार्क करून घेणार आहोत. तर माझ्या साईजनुसार सेंटर टक्स हा 1.25 इंच येत आहे. तर 1.25 इंच हे मी सेंटरला व्यवस्थित मार्क करून घेणार आहे. दोन्ही बाजूला निम्म्या निम्म्या अंतरावरती मार्क करून घ्यायचं आहे. अर्धा इंच आणि एक रेष एका बाजूला आणि अर्धा इंच एक रेष एका बाजूला अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूला मार्क करून घेतलेला आहे आणि एपेक्स मार्क आणि हे दोन्ही मार्क क्रॉस लाईनने ड्रॉ करून घेतलेले आहेत. यानंतरनं मी फ्रंट नेकचं मार्क करून घेणार आहे. तर जेवढी नेक विड्थ आहे तेवढीच डाऊनला सुद्धा खाली मार्क करून घ्यायची आहे आणि एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे. यानंतरनं आपला जो रेडी शोल्डर आहे ते अंतर आणि आर्महोलचं जे आपलं मिडलवरील जे अंतर आहे तिथे व्यवस्थित मेजर टेप सेट करायचं आहे आणि जेवढं रेडी शोल्डरचं अंतर आहे तेवढंच मिडलला सुद्धा अंतरावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि नेकला एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यानंतरनं नेकचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मी फ्रंट नेक हा मी गोल राऊंड ठेवणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. इथे माझा नेक ड्रॉ करून झालेला आहे. आता यानंतरनं मी या पार्टची कटिंग करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा वेस्ट लाईनवरून कट करायला सुरुवात करायची आहे. वेस्ट लाईन कट करून झाल्यानंतरनं जी आपली मार्जिन लाईन होती ती कट करून घ्यायची आहे आणि आता आर्महोल कट करून घ्यायचा आहे. आर्महोल कट करत असताना थोडं एक्स्ट्रा अंतरावरूनच कट करून घ्यायचं आहे आणि जो आपण मायनस शोल्डर ड्रॉ केलेला होता तिथून व्यवस्थित कट टू कट कट करून घ्यायचा आहे. आता एपेक्स टू वेस्ट लाईन जे आपले ही जी लाईन होती ती कट करून घ्यायची आहे. एपेक्स लाईनपर्यंतच कट करून घ्यायची आहे. आता यानंतरनं एपेक्स टू आर्महोलचा जो आपला टक्स आहे तो मायनस करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित कापड सेट करून घ्यायचं आहे.
हा टक्स मायनस करत असताना एपेक्स पॉइंटला अजिबात पॉइंट बनवून द्यायचा नाही, तिथे कापड स्ट्रेटच असायला हवं. आता बघा, आपला जो दुसरा आर्महोल होता तो पहिल्या आर्महोलला बरोबर मॅच झालेला आहे, व्यवस्थित शेप आपला आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही जर माझ्या ट्रिक्स फॉलो केल्या तर तुमच्यासुद्धा अशाच पद्धतीने व्यवस्थित शेप येणार आहे. तर इस्त्री करून घ्यायची आहे आणि त्यानंतरनं स्टेपलरने पिन मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते कापड तिथंच फिक्स राहील, निघणार नाही. यानंतरनं ही जी दुसरी लाईन आहे ती सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आता जे आपलं एक्स्ट्राचं जे कापड होतं ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे. वेस्ट लाईनचं हे क्रॉस कापड होतं ते सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. यानंतरनं मी नेक कट करून घेते. व्यवस्थित 2-3 ठिकाणी स्टेपलर पिन मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला यानुसारच आपल्याला आपल्या मेन अस्तरवरती कटिंग करून घ्यायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित करून घ्यायचं आहे, फिनिशिंग हवंय. आणि आपला जो सेंटर टक्स होता तो सुद्धा मायनस करून घ्यायचा आहे. व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे कापड आणि इस्त्री करून घेतलेली आहे. इथे सुद्धा स्टेपलर पिनने ते फिक्स करून घ्यायचं आहे. यानंतरनं आपल्याला प्रिन्सचा शेप द्यायचा आहे. तर वेस्ट आर्महोल टू एपेक्स हे दोन्ही मार्कच्या मिडलवरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि मिडलवरून अर्ध्या इंचाच्या अंतरावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि प्रिन्स शेप देऊन घ्यायचा आहे. हाताने सुद्धा दिला तरी चालेल किंवा फ्रेंच कर्वच्या मदतीने दिला तरीही चालेल. आणि याच शेपनुसार हा शेप कट करून घ्यायचा आहे. फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे. आता यानंतर ना बॅक पार्टची कटिंग करायची आहे. तर बॅक पार्टची कटिंग करत असताना आपला जो फ्रंटचा जो साईड पार्ट आहे तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. बॅक पार्टवरती शिलाई मार्जिनवरती व्यवस्थित सेट करायचा आहे आणि बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जो आपला आहे तो व्यवस्थित बरोबर आलेला आहे का ते बघायचं आहे. असंच प्रत्येक वेळी चेक करून घ्यायचं आहे. असं केल्याने आपला फ्रंट पार्ट किंवा बॅक पार्ट लहान मोठा होत नाही, दोन्ही समान येतात. आणि बॅक पार्टची सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे. वेस्टलाईनपासून कटिंग करायला सुरुवात करायची आहे. वेस्टलाईन कट करून झाल्यानंतर ना मार्जिन साईड कट करून व्यवस्थित प्रॉपर आर्महोल शेपसुद्धा कट करून घ्यायचा आहे. आणि आपण जो मायनस शोल्डर ड्रॉ केलेला होता तिथून कट करून घ्यायचा आहे. यानंतरनं तुम्ही जो नेक शेप कट ड्रॉ केलेला होता त्या नेक शेपवरून कट करून घ्यायचा आहे तो नेक शेप. अशा पद्धतीने माझे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे. यानंतर मी स्लीवची कटिंग करणार आहे. नेक कट करून झाल्यानंतर ओपन करून बघायचं आहे बरोबर शेप आलेला आहे का ते. आता यानंतर मी स्लीव्ज कटिंग करायला घेणार आहे. मेन कापडवरती स्लीव्ज कट करणार आहे. तर मी डबलचं कापड घेतलेलं आहे आणि ते मधून फोल्ड केलेलं आहे. व्यवस्थित कापड सेट करून घ्यायचं आहे. यानंतरनं एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. लेंथचा मार्क करून घ्यायचा आहे. स्लीव्ज लेंथ माझी 6 आहे, त्यामध्ये 1 इंच मी प्लस करून मार्क करून घेतलेला आहे. आणि समोरच्या बाजूने फुल लेंथपासून 2.5 इंचावरती एक मार्क केलेला आहे आणि थोडीशी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तसेच फुल लेंथला सुद्धा स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता अनफोल्डच्या साईडने 1 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा. आर्महोलमध्ये 3 इंच प्लस करून एक मार्क करायचा आहे. तर माझा आर्महोल आहे 6, त्यामध्ये 3 इंच प्लस करून 9 इंचावरती मी एक मार्क केलेला आहे आणि तिथून आत शिलाई मार्जिनचं 1.5 इंच वरती अंतर मार्क केलेला आहे आणि 1.5 इंचाचं ते मार्क आणि वरील 1 इंचाचं मार्क याला एक क्रॉस लाईनने ड्रॉ करून घेतलेला आहे. या लाईनचा मी सेंटरवरती एक मार्क केलेला आहे. सेंटरवरती मेजर टेप ठेवून दोन्ही बाजूला अर्ध्या अर्ध्या इंचावरती एक मार्क केलेला आहे. यानंतरनं मी आपल्या स्लीव्ज राऊंडवरतीचा एक मार्क केलेला आहे आणि प्लस 1.5 इंचावरती एक मार्क केलेला आहे. यानंतरनं मी स्लीव्हच्या फ्रंट साईड आणि बॅक साईडचा शेप देऊन घ्यायचा आहे, व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. यानंतरनं स्लीव्हची कटिंग करायची आहे.
सगळ्यात पहिल्यांदा स्लीवची बॅक साईड जी आहे ती कट करून घ्यायची आहे, व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. बॅक साईड कट करून झाल्यानंतरनं जे आपली लेन्सचं जे खालचं एक्स्ट्रा जे कापड होतं ते मी कट करून घेते. यानंतरनं स्लीव्ज ओपन करून फ्रंट साईड कट करून घ्यायची आहे, व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. माझी स्लीव्ज कट करून बॅक पार्टसुद्धा प्रॉपर कट करून झालेला आहे. आता यानंतरनं मेन अस्तरवरती जे आपले फ्रंट साईडचे जे पार्ट आहेत ते व्यवस्थित सेट करून कट करून घ्यायचे आहेत. यामध्ये शिलाईचं एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचं आहे, म्हणून हे एक्स्ट्रा कापडवरती मी कट केलेलं होतं आधी. व्यवस्थित cut to cut part set करून ड्रॉ करून घेते आहे. असा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. फ्रंट पार्टचा साईड पार्ट आहे हा, तर हा व्यवस्थित ड्रॉ करून झाल्यानंतरनं जो आपला प्रिन्सचा जो शेप आहे त्या बाजूने एक्स्ट्रा शिलाईचा अर्ध्या इंचावरती मार्क करून ते ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि हा सुद्धा पार्ट कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा शिलाईचं जे आपण ॲड केलेलं होतं आत्ता तिथूनच कट करायचं आहे. तुम्हाला माझी कटिंग करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. यानंतरनं आपण फ्रंट पार्टचे सेट करून कट करून घेणार आहोत. तर मी फ्रंट पार्ट सेट करून घेत आहे, व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आहे असा मी ड्रॉ करून घेतलेला. यानंतर ना आपला जो प्रिन्स शेप आहे तिथून अर्ध्या इंचाच्या अंतरावरती मार्क करून व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. आता मी हा पार्ट कट करून घेत आहे. व्यवस्थित आहे असा कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा जे आपण अर्ध्या इंचावरून जे मार्क केलेलं होतं आणि जो शेप दिलेला आहे तिथूनच आता कट करून घ्यायचा आहे.
आता माझे अस्तर मेन अस्तरवरती कटिंग करून झालेलं आहे. आता मी हे सेम मेन कापडवरती कट करून घेणार आहे. तर मी मेन कापडवरती अस्तर व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे आणि अस्तरच्या कडेने थोडंसं अंतर सोडून मेन कापड कट करून घ्यायचं आहे. सगळे पार्ट व्यवस्थित अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित पार्ट माझे कट करून झालेले आहेत. कटिंग केलेल्या या पार्टची मी शिलाईची व्हिडिओ दुसरी बनवलेली आहे, तर तुम्ही ती नक्की बघा. या ब्लाऊजची कटिंग मी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझी ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि याच पद्धतीचे पेपर कटिंगसुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहेत. जर कोणाला हवे असतील तर त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. मी स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तर आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.